तुमच्या डोळ्यांखालच्या काळ्या वर्तुळांचं कारण फक्त झोपेची कमतरता नाही. बऱ्याच लोकांना वाटतं, माझ्या डोळ्यांखालची वर्तुळं म्हणजे मी पुरेशी झोप घेत नाही. पण जर तुम्ही झोप घेत असाल तरीही डोळ्यांखालचं काळसरपणा जात नसेल, तर त्यामागे शरीर काहीतरी सांगतंय. काळ्या वर्तुळांची कारणं झोपेपुरती मर्यादित नाहीत. थायरॉइडचं असंतुलन. थायरॉइड हॉर्मोन शरीरातलं मेटाबॉलिझम, त्वचा, केस यांच्यावर परिणाम करतं. थायरॉइड कमी असेल म्हणजे हायपोथायरॉइडिझम, तर डोळ्यांखालचा भाग सुजतो, काळसर होतो. आयर्नची कमतरता म्हणजे ॲनिमिया. रक्तात हिमोग्लोबिन कमी असेल तर त्वचेला योग्य ऑक्सिजन मिळत नाही, त्यामुळे डोळ्यांखालचा भाग अधिक काळसर दिसतो. ॲलर्जी. सतत डोळा चोळणं, सर्दी खोकल्यामुळे येणारी सूज हे देखील काळ्या वर्तुळांचं कारण ठरू शकतं. डिहायड्रेशन. शरीरात पाणी कमी असेल तर त्वचा कोरडी, निस्तेज होते आणि डोळ्यांखालचा भाग खोल व काळा वाटतो. Genetics plus screen time. काही वेळा वंशपरंपरेनं वर्तुळं असतात आणि स्क्रीनसमोर बराच वेळ घालवला तरीही डोळ्यांभोवती ताण वाढतो. उपाय काय? दिवसाला किमान आठ ग्लास पाणी प्या. लोहयुक्त आहार, उकडलेलं बीट, खजूर, राजगिरा, भाजलेले तीळ. झोप व्यवस्थित घ्या, स्क्रीन टाईम कमी करा. होमिओपॅथी किंवा नैसर्गिक उपचारांनी थायरॉइड व पचन सुधारता येतं. शेवटी लक्षात ठेवा, डोळ्यांच्या खाली जे दिसतं ते शरीराच्या आत घडतं. सौंदर्य फक्त कॉस्मेटिक क्रीमने टिकत नाही. आरोग्य टिकवलं तर तेज आपोआप येतं.